नमस्कार मित्रांनो, तर आज चला आपण कुठे चाललो आहे म्हणजे शेतामध्ये मकर संक्रांतीची पार्टी. म्हणजेच आमच्या इकडे कसं असतं माहिती आहे का, मकर संक्रांत झाली की दुसऱ्या दिवशी काय करतात, शेतामध्ये जाऊन निवांत पार्टी करायची आणि मजा करायची. चला तर दाखवतो, चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हे बघा कढई काढली, सर्व सामान घेऊन घेतलं आपण, हे मसाला वगैरे. आणि बघू शकता आपण ब- बघून आहे आणि राईस तांदूळ सर्व काही. चला मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हे बघू शकता ही गाडी आहे आमच्या चुलत्याची. आणि हे बघू शकता कॅनल, कॅनलमधून इकडे यायचं पायवर आपलं हे करून पाय भिजतात पाण्यामध्ये, त्याच्यामुळं वरी करून यायचं पॅन्ट वगैरे. इकडं बघू शकता ही मित्रमंडळी कशी बसली निवांत, आता वाट पाहत आहे फक्त खिचडीची आणि भज्याची गरम गरम. चला दाखवतो. हे बघू शकता आमचे आचारी, आमचे मित्रबंधू
भज्यात जमणार रे.
बघू शकता इथं खिचडी होत आहे. खिचडीला इथं या भगोन्यावर आदण ठेवले, हे खिचडीचे आचारी आहेत. खिचडीला टाकलेलं आहे, इकडं फोडणी बसलेली आहे. हे बघू शकता खिचडीचे आचारी आमचे आणि भज्याचे आचारी दुसरे आहेत, ते पण दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये मित्रांनो. इकडे आहे खिचडीचं भगोना आणि तिकडे आहे भज्याचं भगोना, दाखवतो तुम्हाला कढई भज्याची. तिकडं हे मसाला वगैरे सर्व काही कट करून ठेवले, लिंबू कांदा सर्व जे काही साहित्य लागतं ते. तर इकडे बघू शकता हे आमचे बंधू इकडे कढीपीठ कालवत आहेत भज्याला आणि मित्रमंडळी. तर कसं आहे मित्रांनो वातावरण शेतामधलं कसं आहे, नंबर एक आहे ना. हे सिटीमध्ये पाहायला नाही मिळत मित्रांनो. जी मजा गावाकडे असते ती शहरामध्ये विकत पण घेता येत नाही, बरोबर आहे का नाही? हे बघू शकता इथे पाणी वगैरे टाकताय, ते कढीपीठ कालवत आहेत भज्यासाठी. तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, संपूर्ण व्हिडिओ दाखवतो तुम्हाला आमची पार्टी कशी झाली काय नाही. तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये.
कशात भरतो? नाही जमत रे त्याच्यात.
आधी मसाला मिक्स करतो.
कोथिंबीर आणा की नाही
हॅलो, चला तर मित्रांनो आता भजे थोड्याच वेळात होत आहेत, कारण आमचा आचार्य खूप चांगल्या प्रकारे आता भजे करणार आहे. पाहू घेता आता भज्यामध्ये ओवा टाकत आहे तो. पहा इथं खिचडी तयार लगेच होत आहे. आणि एका बघा आता खूप चांगल्या प्रकारे भज्याला चांगल्या प्रकारे काय वेगवेगळे साहित्य टाकून चांगला बनवण्यासाठी भज्याचा आकार बघा मित्रांनो, खूप छान प्रकारे आमचे बंधू Shivam ठाकूर हे करत आहेत.
गिर पण
बघा बघा पीठ टाकत आहे.
अरे ग्राउंडला इथं
लई मारा ह्याचा गेंड्याचा.
पहा इथं लगेच कढई ठेवली आहे कारण
इथं सेम भाऊ.
हा बघा तर मित्रांनो, योगा बघा आता कढई ठेवलेली आहे. कढईवर आता थोड्याच वेळात जा जाळ लावतील. आता हे कैवल्य ठाकूर बसलेले आहे जवळच, हे आमचे दुसरे बंधू आहेत.
पीठ उचल रे जरा.
बघा बघा आमचा आचार्य खूप कष्ट घेत आहे भजे बनवण्यासाठी. पहा योगा पाण्यावर पाणी टाकत आहे, कारण भज्याला जेवढं पाणी टाकलं, जेवढं साहित्य चांगलं टाकलं तेवढेच भजे चांगले होतात.
पाणी आणा. मग भजे लांब लांब करा उगं. बाप्पा हे थांब रे, तू टाक ना खाली भज्याची भज्याची
बघा मित्रांनो, ते काय शेतामधून ते मिरच्या वगैरे आणत आहेत, कांदे वगैरे मिर ह्याच्यात टाकण्यासाठी भज्यामध्ये.
कडे हलून ये. कंडाई हलून अशी मला काहीच कळत
पहा मित्रांनो, आमचा चुलता योगा टाकत आहे भज्यामध्ये व्यवस्थित सामान. पहा इथं पाण्याचं नियोजन सुद्धा केलेलं आहे आम्ही चांगल्या प्रकारे.
हम्म
पहा काय खिचडीला लगेच फोडणी बसलेली आहे आता बघा. हा बघा वैभव ठाकूर पाहत आहे बघा भज्याकडे आमच्या.
व्हिडिओ बनवतो यूट्यूबला टाकून द्या ते व्हिडिओ.
पहा बघा आमचे हे बंधू मोठे बंधू आहेत पंडित ठाकूर. बघा काय चांगल्या प्रकारे खिचडी होत आहे, खूप चांगल्या प्रकारे जाळ लागला आहे बघा इथं. पहा मित्रांनो, अशी मजा ही शहरात आपल्या गावाकडेच घेता येते, कारण ही मजा शेता शेता म्हणजे शहराकडे भेटत नाही. पहा मित्रांनो, काय मग हे टाकत आहे, कोथिंबीर टाकत आहेत आमचे बंधू खिचडीमध्ये, कारण कोथिंबीरने खूप चांगल्या प्रकारे टेस्ट येतो ना खिचडीला. बघा झालेली आहे कोथिंबीर टाकून झाले खिचडीमध्ये. आता बघा इकडे समोर भजे होतच आहेत.
करून तशी टाकतात.
अरे तेवढी
बघा भज्यामध्ये सुद्धा कोथिंबीर टाक टाकणार आहेत.
बारीक बारीक करू, बारीक कर तिथं दत्तू भाऊकडे जाऊन बारीक कर.
बघा मित्रांनो, बघा इथं
पालक आणा, पालक आहे काय? हो दत्तू भाऊ, पालक आणा का?
खिचडी भजे झाल्याच्या नंतर सोबत कांदा खाण्यासाठी कांदा चिरत आहेत आमचे चुलते दत्तू ठाकूर.
पालक
बघा बघा इथं बघा लहान लेकरं सुद्धा या मकर संक्रांतीनिमित्त आम्ही केलेल्या प्रसादाचा अवश्य लाभ घेत आहे चांगल्या प्रकारे.
जाळला वादी.
पहा मित्रांनो, आमचे आचार्य खूप चांगल्या प्रकारे भज्याला भज्याचं पीठ हे छान प्रकारे कालवत आहे.
हे बघा पिकुली बघा इकडे, हे बघा ही पिकुली भजी काढते बघा.
मायला मेथी फिती काय असली तर आणून टाका रे उगं. नंबर एक लागतो मेथी भजी पालक.
हा व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा मित्रांनो, तुम्हाला सर्व कसं नियोजन लावले आम्ही कसं करणार आहात ते सर्व तुम्हाला दाखवणार आहेत.
नीट बघ तिकडे जाऊन बघ.
हे माय- लागत बघ एकदा फोन त्याला. मायला येरी मरमर
पहा मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारे आता भजे करणार आहात आम्ही.
पिकुली इकडे बघ, हे बघ.
पहा तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, तुम्हाला सर्व माहिती, तुम्हाला सर्व कसं कसं आम्ही नियोजन लावले, कशा प्रकारे करणार आहात ते सर्व दाखवणार आहेत. पहा मित्रांनो, मी तुम्हाला चांगल्या प्रकारे सर्व काही दाखवत आहे.
नंतर देऊ मिरची भजी स्पेशल.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण आम्ही नवीन नवीन गावाकडच्या तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी ज्या माहीत नसतात त्यासुद्धा आम्ही टा टाकत आहोत ग्रुपवर, म्हणजे आमच्या यूट्यूब चॅनलवर.
हे बघा, इकडे बघा आमची. हा, मग मी काय सांगू?
जे सणानिमित्त गावाकडे वेगवेगळे वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळ्या सणानिमित्त वेगवेगळे कसं सांगायचं, वेगवेगळे सण वेगवेगळ्या रूपात साजरे करतात ते तुम्हाला आम्ही ते दाखवत आहात.
अरे कढई बसाय नाही रे बाळ्या. कढई बसना गेली.
पहा मित्रांनो, हे अजून मंडळी आमची येत आहेत खिचडी भजे खायला, कारण कालनामध्ये खूप पाण्याचं प्रमाण आहे, त्याच्यामुळे ते येता येत नाही त्यांना.
ते बारका लाकड घालून खाली नको, लाकड कॅरी बॉक्स मध्ये कॅरी बॉक्स दे कामाला येणार.
पहा मित्रांनो, ही आमची गावाकडची विहीर आहे. बघा, हे अजून साहित्य आणतच आहेत शेतामधून, कारण शेतामध्ये सर्व गोष्टी आहेत.
हे टाक.
पहा मित्रांनो, एका लागलीच आता भज्याला खूप खूप वेळेनंतर कालून कालून आमच्या बंधूंनी आता मसाला टाकला आहे, त्याच्यात कांदा टाकला आहे.
कुठे आहे?
बघा, खूप मंडळी आनंद घेत आहेत चांगल्या प्रकारे. आता लागलीच दोन मिनिटात भजे होतील. बघा मित्रांनो, एक आचारी बसलेले आहेत आमचे शुभम ठाकूर. बघा, आता भजे एक भजा टाकलेला आहे, येतो की नाही म्हणून तेल कळले की नाही ते पाहण्यासाठी
बघू दे बाळा.
झाऱ्या घेतलेला आहे मित्रांनो.
इकडं
पहा आता
नाही नाही, ते देवाला काढून टाकलो एकदा.
तिथं बस, तू बस तिकडे, पळल तिकडं.
पहा मित्रांनो, एक आता भजे होत आहेत थोड्याच वेळात, कारण तेलाला अजून खूप टाय म्हणजे अजून थोडा वेळ आहे. तेल जर एकदा चांगल्या प्रकारे कळलं ना तर त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे भजे करणार आहेत आमचे आचार्य शुभम ठाकूर. बघा, आता मांडी घालून बसलेले आहेत आमचे शुभम ठाकूर. आता काय त्यांच्या जवळ घेतलेलं आहे भज्याचं कालवलेलं पात्र आणि आता त्या पात्रामार्फत ते आता भजे हाताने टाकणार आहेत
कोथिंबीर फिथिंबीर काही नसते. लई टाकली बघ की, नुसती पोती.
लय झाली कोथिंबीर.
कढईत आणि नंबर एक भजे होणार आहेत आता. बघा, पहा केळीचे पानं, केळीच्या पानामध्ये खूप चांगल्या प्रकारे आता भजे टाकणार आहेत त्याच्यात घालून. बघा मित्रांनो, एक भजा दिलेला आहे आपल्या अग्निदेव अग्निदेवानिमित्त. आता बघा मंडळी खूप आता सर्व मंडळी भज्याकडे बघत पाहत आहेत, कारण आता आमची खिचडी झालेली आहे आणि आता भजे फक्त राहिलेले आहेत.
गेल्या बारी सख्याचा पिऊ इथं बकेट होतं पाणी उचलायचं, त्याच्यात काढीलं मग बु- ब- हे पीठ.
त्यामुळे आता फक्त भज्याचा आनंद घेण्यासाठी बघा मंडळी बघा हे चिरत आहेत, कारण हे खिचडी झाल्याच्या नंतर सोबत खाण्यासाठी हे चिरत आहेत भागवत ठाकूर. बघा बघा काय हे मित्र
सांगतो.
पहा बघा आमचा आचार्य आता मोबाईल ठेवत आहे जवळचा साईडला आणि आता भज्यालाच फक्त लक्ष केंद्रित भज्यासाठीच करण्यासाठी. हे बघा इकडं खिचडी तर चांगल्या प्रकारे आता शिजतच आहे, म्हणजे झालेलीच आहे आता. हे बघा खिचडी तेव्हा उकळी फुटलेली आहे खिचडीला. खिचडीचे आचार्य वेगळेच आहेत, वैभव ठाकूर आचार्य आहेत खिचडीचे.
होतं रे होत.
हे बघा भागवत ठाकूर चिरत आहेत.
मेथी झाली ना लय.
आता भज्याला लागलीच मित्र, आता सुरुवात झालेली आहे भज्याला. पाहू शकता आता शुभम ठाकूर किती चांगल्या प्रकारे भजे करत आहेत.
नाही म्हणजे काय, पाच सहा घाण्या लगेच आहे, नंतर काय निघत नाही. आता मेथीचीच करायला पहिला घाणा मेथीच आपण.
आता आमची दुसरी मंडळी खूप थकलेली आहे काम करून, ती आता साईडला बसलेली आहेत.
हे काय नियोजनच नाही. मो अर्धा तोडलाय आणि अर्धा ठुलाय.
आता आचार्य एकटेच भजे करत आहेत बघा. हे बघा, हातानेच खूप चांगल्या प्रकारे कालून आता ते टाकत आहेत कढईमध्ये.
वाटे करायला काळजी नसतं. ईशा काय नाही गेला, यशा कुठे गेला? काय नाही सांगितलं तुला मी त्याच्या
आवाज देत आहेत, हे करा ते आणा, जाळ लावा, पण कोणी येत नाहीत आचार्यपाशी आमच्या.
पप्पाला फोन लाव.
पाहू शकता किती चांगल्या प्रकारे ते हलवत आहेत.
हा हा भज्जे यशा
आता स्वतः पण हसत आहेत, कारण ते आनंद घेत आहेत.
यशा
कारण ही मकर संक्रांत वर्षातून
अरे पियुष
भजे झाले.
एकदाच येत आहे आणि त्यानिमित्त आम्ही खूप चांगल्या प्रकारे करत आहात.
बाकी इकडे
अरे होता रे मोठा एक ते
आचार्याच्या बघा आता डोळ्यामध्ये धूर जात आहे.
आणला होता की ह्याच्यात का टाकला मधात.
तो आता चिडतो, काही वेळातच तो चिडतो, आता शिवा देतो सर्वांना. तेव्हा पाहू शकता लगेच कैवल्यला बोललाय काय तर तो.
जाय घेऊन गाडी हे
पहा मित्रांनो, आता खूप चांगल्या प्रकारे
का आला कशाला काय म्हणाले?
तेव्हा भज्याला झालीच.
आणायला तर आधी ये म्हणलं होतं, आलं नाही गाडीमध्ये बसून ये म्हणा पाय ना आता.
पाहत बघा एवढा चांगल्या प्रकारे आता जाळ पण लागलेला आहे आणि आता थोड्याच वेळात भजी असे खमंग खमंग खाण्यासाठी होतील नंबर एक.
अरे तुला ये म्हणलं की बाब आला नाहीस.
पिवळे भजेवाले त्या हळदी.
हा मी ये ना आता.
ए बापू ये इकडे.
रे ते जाय रे जाय रे जाय म्हणजे.
चला तर मित्रांनो, आता तुम्ही कंटिन्यू राहा
कोण आहे अजून कोणतरी आहे?
ए रव्या जाय कुठे रे?
व्हिडिओमध्ये, कारण आम्ही तुम्हाला स्टार्टिंगपासून आता तुम्हाला आम्ही कसे जेवणार आहात, कसे बसणार आहात, अजून आमची मंडळी
चमचा मध्येच होता की.
मध्ये टाकला काय की मग बघ बघ काटक काटक आणि बघ.
यायची राहिलेली आहे गावाकडून, ती आल्याच्या नंतर आम्ही खूप चांगल्या प्रकारे इथं बसण्याची सोय करणार आहात आणि इथंच सर्व साफ करून इथंच बसणार आहात.
ए बापू पिवळा, ए बापू इथं बघ की जरा खाऊन एक पिवळा टोटाले हे की नाही हळदीनं हळदीनं पिवळं टोटाले
बघा तर आता भजे तर होतच आहेत आमचे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, तुम्हाला सर्व प्रकारे आम्ही नंतर आम्ही जेवायला कसे बसता, जेवाय जेवण्यासोबत काय काय घेता.
न झाले की काढू की
बघा भजे तर खूप चांगल्या प्रकारे झालेत मित्रांनो.
तुला त्याच्यासाठीच मागवलं धना
हे शुभम ठाकूर आचार्य नेहमी नेहमी एकाच चड्डीवरच राहणारे आमचे आचार्य आहेत.
नाही ये मेथी आहे मेथी मेथी
खूप चांगल्या प्रकारे बघा योगा भज्याला खूप चांगल्या प्रकारे झालेले आहेत भजे.
या मेथी ना झुपके वाले ये मेथीला झुपके वाले
बघा आता जसे जसे भजे होत आहेत तसे तसे आता आमची मंडळी जवळ येत आहेत, कारण भज्याची उत्सुकता तर सर्वांनाच खाण्यासाठी असते. त्यामुळे मंडळी योगा बघा आता गोळा होत आहे मंडळी आमची, पाहत आहेत.
मेथीचे असे झुपके वाले थोडं पातळ करू का म्हणून
अगोदर खूप कोणीच नव्हतं अगोदर, कारण आचार्य आमचे एकटे सर्व काही करत होते. आता बघा चांगल्या प्रकारे भजे केळीच्या पानावर टाकलेले आहेत आम्ही.
बारीक बारीक म्हणजे कोणतं भाजावे
पाहत आमचा आचार्य खूप चांगल्या प्रकारे करत आहे भजे.
अरे त्याला वासा हे हे टाकले वाटायला, वासाच हे टाकले वाटायला.
बघा योगा छोटे काय मोठे काय आमचे आचार्य टाकत आहेत.
सेंटेड पावडर टाकलं पाहिजे.
त्यांच्यासोबत कैवल्य ठाकूर आहेत, पण ते मोबाईलवर राहतात नेहमी, त्यामुळं ते मदत काय करू शकणार आमच्या आचार्याला.
काय खिचडी चांगली झाली नाही?
पहा मित्रांनो, आता कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आम्ही तुम्हाला नवीन नवीन गावाकडे माहिती वगैरे या गृह ह्याच्यावर टाकणार आम्ही यूट्यूब चॅनलवर, ते तुम्ही बघत जा. कारण की गावाकर वेगवेगळे आम्ही स सणानिमित्त काय काय होतं काय काय नाही त्या सर्व गोष्टी या यूट्यूब चॅनलवर टाकत राहतात. बघा मित्रांनो, झाले का खिचडीला पण होत आहे, तिकडे भजे पण होत आहेत. थोड्याच वेळात खिचडी होईल. बघा खिचडीला चांगल्या प्रकारे उकळी फुटलेली आहे. बघा खिचडीचे आचारी इथं बसूनच आहेत. खिचडी आम्ही एका आमच्या आखाड्यामध्ये केली आहे, कारण बाहेर खिचडी केली नाही. बघा एका खिचडीचे आचारी आता आलेले आहेत. एका पहा बघा खूप चांगल्या प्रकारे खिचडी होत आहे. आता हे आपले भजे होत आहेत. बघा भज्याला खूप चांगल्या प्रकारे आकार देत आहेत आमचे बंधू शुभम ठाकूर.
काम आहे ते सगळ्याला.
बघा का इथं आता मोबाईल घेऊन मंडळी येत आहे.
अरे बापा हाय बघ
बघा तिकडे कॅलनातून मंडळी आमची येतच आहेत, एक एक मंडळी. तिथं पाणी खूप आहे त्यामुळे येत आहे नाही त्या मंडळींना.
हाय बघ.
पहा आता मंडळी खूप जमलेली आहे. आता खिचडी पण लागलीच शिजलेली आहे. बघा बघा मित्रांनो, खिचडी आता लागलीच शिजलेली आहे. वरी पाद आम्ही ते पात्र टाकलेलं आहे, त्यानं जरा खिचडीला नरमपणा येतो. हे बघा आमचे बंधू वैभव ठाकूर बघत आहेत. बघा आता मंडळी खूप चांगल्या प्रकारे जमलेली आहे. अजून खूप यायची मंडळी आहे, त्यामुळे तुम्ही कंटिन्यू बघा व्हिडिओ, कारण या व्हिडिओमार्फत तुम्हाला आम्ही कसं कसं करणार आहात त्या सर्व गोष्टी तुम्हाला दाखवणार आहात. बघा एका इथं आता होतच आहेत.
आणाले वाटत
खिचडीला लागली जेव्हा खिचडी झालेलीच आहे. थळीत आम्ही जाळ काढलेला आहे बाहेर आणि आरावरच तशी ठेवलेली आहे, कारण आरावर ठेवल्याच्या नंतर हे बघा आता इकडं चांगल्या प्रकारे काढलेली आहे खिचडी, आखाड्यातून आणलेली आहे बाहेर.
गाडीत चावी शिव्या तुझ्या गाडीत चावी
आता थोड्याच वेळात आम्ही
तुमच्या गाडीत चावी म्हणते कोणाची आली आहे?
सर्वजण जेवतील. सर्वांना आम्ही लाईनीनं बसवणार आहात. आता मित्रांनो बघा एका खिचडी काढत आहात आम्ही एका टोपल्यामध्ये आणि टोपल्यामार्फत ते वाटणार आहात. बघा मंडळी बसलेली आहे का, लागलीच आता मंडळीला पात्र वाढलेले आहेत. आता आमच्या अगोदर मोठे मोठे बंधू चुलते बसतील, त्याच्यानंतर आम्ही बसताल. बघा आता खिचडी वाढत आहात सर्वांना. लागलीच खिचडी खूप चांगल्या प्रकारे झालेली आहे, सर्वांना थोडी थोडी देत आहेत, कारण थोडी दिल्याच्यानंतर ती गरम आहे ना, त्यामुळे थोडी थोडी देत आहेत.
घेतलेत त्याने, जाऊ दे सगळ्यांनी घेतलेत.
पुन्हा अजून वाढली जाईल थोडी थोडी
मोबाईल कोणाकडे श्यामा?
झालेली आहे. आता इकडे भजे पण झालेले आहेत चांगल्या प्रकारे.
इक्याकडे
बघा मित्रांनो, हे आमचे भज्याचे आचार्य आता पापड पण होत आहेत थोड्याच वेळात.
भजीच काढायची.
आता आचार्याला आमच्या कटाळा आलेला आहे, त्यामुळे आचार्य उठलेले आहेत आमचे, आता पापड करतील आचार्य. बघा मित्रांनो, आता चांगल्या प्रकारे सर्वांना वाढ झाली ना, सर्वजण जेवण करतील. हे बघा मित्रांनो, आता पापड सुद्धा होत आहेत.
सर्व पापड खातील, एक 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 दोन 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 खातील. लागलीच मित्रांनो आता जेवाय सुरू केलेलं आहे, सर्वांनी खात आहेत खूप चांगल्या प्रकारे भज्जे हे. बघा दुसऱ्याचे पण घेत आहेत, कारण ह्याची आवड खूप वेगळीच असते.
ते प्लेट घे की.
हा बघा टोपी घालून खूप चांगल्या प्रकारे बसलेला आहे, खात आहे आरामात.
लाव लाव.
हा बघा गब्बू आमचा छोटा भैया.
बस होता की.
देखो मित्रांनो, पहा इथे बघा बघा आमचे आचार्य समधी आता समधी मजेत आनंदात खात आहेत, कारण खूप चांगल्या प्रकारे खिचडी झालेली आहे, भजी झालेली आहेत, लिंबू कांदा आहे सोबत नंतर चिरलेला. पहा मित्रांनो, एका सर्वांचं आता जेवण होत आहे. तेव्हा बघा पत्रवाळी तसेच ठेवत आहेत मित्रांनो, उठून जात आहेत काही काही जण.